नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आज मी आले मम्मीकडे, म्हणजे एक महिन्यानंतर आली आहे. आणि हिचे नाटके बघा, हिने आता माझ्या अंगावर फेकला ना, फेकलास ना? तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर आता आलो आम्ही मम्मीकडे, तर मम्मी काय करते ते दाखवते. आता आम्ही चाललो मटण आणायला. आज काय आहे घरात स्पेशल?
मटन.
कोण खाणार आहे, तू का मी?
मी मी.
मम्मी काय करते?
लसूण सोलते.
हा, आणि ती बघा हिरोईन आली आमची आतमध्ये ती आणि कार्टून लावलाय.
Let's go, let's go.
कुठे चाललो आपण?
बोळी.
म्हणजे
चष्मा बिष्मा घालून आली ती हिरोईन.
ए, इथून खालती उतरत नाही आणि आज बघा, आज तुझे नाटके बघा.
गाडीने जायचंय ना म्हणून.
म्हणून. आणि गाडी कोण चालवणार आहे?
मम्मी.
नाही नाही.
नको, तूच जा आणि तूच मरून ये.
Calcium, calcium.
मी जबरदस्ती प्याली दोन वेळा. संकेत रोज पितो, मी पण प्याली.
रोज तिला रोज ग्लास भरून पाजते.
तेव्हा मम्मीने ज्यूस बनवलाय आणि मला बोलते पी.
चांगलं असतं. पिऊन बघ जरा.
बीट ज्यूस आहे.
वास बघते जा.
वास बघ, बीटरूट आहे ते.
अरे काय नाही उलटा पिऊन टाक, पी पी
फक्त बीट नाही, त्याच्यात काय काय टाकलंय.
आवळा, गाजर.
पी.
आणि नाही चांगलं लागलं तर उलटी करू.
हा, उलटी नको करू, पिऊन गटक करून पिऊन टाक.
अय मम्मा, बीटरूट, आवळा आणि गाजर टाकलंय.
दाखव इथे, दाखव तो पिऊन.
पी पी.
दाखव, पी लवकर. मी पिते तर तुला प्यायला काय काळे?
कसं दिसतं ते बघ, लाल लाल.
लाल दिसतंय अजून कसं दिसत.
अरे पी ना गटक करून.
पी लवकर. नाक बंद केलेली टेस्ट नाही जाणार.
काय नाही,
पी,
काय नाही की काय होत नाही, पी.
पिऊन टाक. संकेत लगेच घटकून जातो तो पूर्ण मोठा ग्लास ते पण.
शी, त्याला चवच नाही काय?
अरे पी.
हा मग चव नाहीये.
हा मग चवच नाही पी.
मम्मीने आवळा टाकलाय, चाट मसाला टाकलाय.
आवळा आणि गाजर पण आहे त्याच्यात.
मैंने पूरा ग्लास पिया.
रोज रोज पी, सकाळी सकाळी संध्याकाळी, तुमच्या पाय बी दुखणार नाही.
तू किती पिते?
हा, मी पिते सकाळी एक ग्लास, चार ग्लास बनवला चहा, एक ग्लास मी पिली.
3 ग्लास ठेवलेला आपल्याला, एक ग्लास ती पियाली.
हा,
तू कुठे लपतेस? पी ना जरासा. एक करते.
ए बघ खाली पिऊन आतापासून पिया, तुमच्या हाती बी दुखणार नाही.
अगं तू चुप ग, चुप.
बघितलं,
संपला संपला, चल.
माझ्या हड्डी बिड्डी नाही.
संपवतो सगळा.
रोज करत जा एवढे,
अरे वा, प्याली. व्हेरी गुड.
रोज रोज पियत जा, बघ तू.
किती मी तर 15 मिनिटं लावले असेल प्यायला, तर 2 मिनिटात प्याली. वा.
चला, आम्ही चाललो मटण घ्यायला. तर गाईज, आता आम्ही पप्पांच्या कामावर जाणार आहे आणि ती बघा ज्यूस घ्यायला उभी आहे. 2 ग्लास पार्सल है ना Anu? After long time in Virar खूप भारी वाटतंय है ना अनु?
मामाच्या गाडीवर.
येस, भावानी गाडी घेतली आहे, त्या गाडीवर निघालो आम्ही.
तर आता आम्ही आले पप्पांच्या कामावर. पप्पा कुठे आहेत? इथे विचार वॉचमॅनला.
हो उत्तम भाई.
पप्पा गेटवर नाही आहेत, तर आता आतमध्ये राऊंडला असतील.
वॉचमॅन लोक पण मला ओळखतात.
हा, मोठी ब्लॉगर आहे बाबा तू. 10K subscriber होणार होता तुझे.
काय बोलते अनु?
येस.
बाबा काय बाबा?
धुंडो बाबा.
वो देख बाबा.
दिखा क्या?
देखा, बाबा ने देख लिया अपने को.
काय बोलते?
येस.
अरे देख लिया, बाबा ने देख लिया.
देख लिया.
नहीं देखा, देखा.
ए असा बाबा क्या कर रहा है इधर तुम?
गेट पे खड़े.
अरे मार.
पेशंट नंबर 420.
काठी काठी.
तर गाईज, आम्ही आलोय मटण घ्यायला. तर हे बघा, फ्रेश फ्रेश कापतात आहे. नाही, आधा किलो देना.
दाखवली का पोरे? जीवनादी.
गाईज, हे बघा, मम्मीने सगळं वाटण वाटून ठेवलं. तिला सांगितलं कांदा लाल भाजायचा, शॉर्टकट मध्ये भाजलाय तिने.
अरे केवढं भाजायचं?
केवढा भाजायचा म्हणजे लाल भाजायचा असतो.
अरे मला आता मी करते तेच करते. मी तसं तेवढंच भाजते.
बस झालं. हा, तिच्या हिशोबाने बनवलं आणि फोडणी मला घालायला लागते.
हा, मग आता
आणि हिला बघा.
फोडणी लावायची कामं चांगले येतात ना.
आणि मटण धुते मस्त फ्रेश.
चरबी. I will eat चरबी.
yes. आणि आता मी फोडणीला घालते फटाफट. चला, बनल्यावर भेटू आपण.
लसूण.
हे बघा, एक मेंबर अजून ऍड झालाय. काय खायला आली? मटन.
अयो, ती मटन खात नाही. अभी रस्सा खाएगी वो.
रस्सा. हा, श्री सारखी आहे पण ती रस्सा खाते आणि बोनलेस पीस खाते.
नाही, चिकन चिकन पण खात नव्हती संकेत, चिकन शिकवलंय खायला. आता मच्छी पण रडून रडून खायला शिकणार आहे ती. खाएगी.
रडणार ती आणि मच्छी खाणार.
तेरा पती तेरे को खिलाएगा. तुझी सासू आणि तुझा नवरा तुला शिकवतील.
पहिला व्हेजिटेरियन होती, आता नॉन व्हेजिटेरियन झाली आहे ती. आणि हे बघा, कोशिंबीरची तयारी करते.
इधर आएगी तो सब खाने को सीख जाएगी.
मच्छी पण खायला लागेल, मी खायला घालणार आहे.
गुजरातला गेली तर खावं लागेल. मस्त माणूस.
घरातच त्यांचा गेम चालू आहे. वा.
तिची जम्प किती इझी आहे, जम्प मारायला काहीच नाही.
मार दीपाली जम्प. जा, ट्राय कर.
अगं जम्प मारायला किती वेळ असते.
जा दीपाली, जा दीपाली.
रिक्षा.
या दोघांना काही कॉमन आहेत.
किती?
6.
<laughs> भागो, गेम चाललाय घरात.
5च्या वरच केलेलं.
अरे गेली.
मला नाही येणार.
आता आमचं मटण रेडी झालंय. तर हे बघा, वरती चरबी चरबी.
चरबी खावा, चरबी वाढवा.
I don't
आणि हे बघा, मटण मस्त शिजलंय. वाव.
हटी हटी.
नल्ली आहे नल्ली. वाव. जेवण झाल्यात, भाकऱ्या झाल्यात. बघा, कोशिंबीर आणि फुलं. आपला भात कुठे आहे? आणि हा भात केलाय.
आणि गरम गरम भाकरी, मी तर जाम
या खायला सर्वांनी. ये दीपाली. थंडा सुद्धा आणला आणि बसले. या जेवायला.
चरबी तो देखो थाली में.
कायची पद्धत बघा. लोक मटण मागतात, आम्ही चरबी मागतो.
वर्ल्ड कप.
गाईज, माझ्या भावाने काहीतरी घेऊन आलाय. काय ग?
आयफोनचा कवर आहे. आयफोन कुठे आहे? आयफोन तो निकाल.
काय पण?
अगं, आयफोनचा
ए आई, नाही नाही, आईला फोन देतो.
हा वापरणार आहे.
अरे ऍपल बाय फोन आ गया.
खोल के निकाला, इधर लाने वाला खोलने को.
ओपन केलंस दिका?
गेली पुढे.
आयफोन.
आ गया. चलो, फोटो निकालने को.
Video video.
ती पण आणलाय.
कवर आणलाय त्याने.
काय, आम्ही आता घरी निघालोय. हॅलो, चला तर आता आता मी घरी जातो आणि आमचा पसारा बघा. माहेरवरून काय आणलं? अनु, काय आणलं आईकडून?
आठवण नाही.
आणि हे काय आहे? हे सगळं सामान आहे, मम्मीकडून घेऊन आलं. त्याचबरोबर डब्बा सुद्धा आहे, है ना?
मटन.
मटन.
जाते वक्त दो बैग लेके गए थे और आते वक्त पांच बैग लेके आए.
हाँ. हा. तर काही ट्रेनमध्ये आल्यानंतर कोण कोण कानातले घेतो मला नक्की सांगा. आम्ही तर घेतो, है ना उरू? मला तर खूपच आवडतात. तर आता मी घेतोय कानातले. तर भारी भारी डिझाईन आहे ते बघा.